पुणे शहरात वाहतूक कोंडी ही नित्याची बाब, पण या कोंडीत एखादी मोठी दुर्घटना घडू शकते याचा प्रत्यय आज आला. पुणे महानगर परिवहन महामंडळाची एक बस भर गर्दीच्या रस्त्यावर धावत असताना अचानक तिचा ब्रेक फेल झाला आणि काही क्षणातच रस्त्यावर थरारक स्थिती निर्माण झाली. मात्र या संकट समयी जे घडलं ते ऐकून तुम्हालाही अभिमान वाटेल. बसचा चालक आणि वाहक यांनी ज्या प्रसंगावधानाने ही बस थांबवली त्याचं सोशल मीडियावर सर्वत्र कौतुक होत आहे. घटनेचा थरारक व्हिडिओ व्हायरल झाला असून ही घटना पुणे शहरातील नेमक्या कोणत्या भागात घडली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र सकाळच्या वेळी गर्दीच्या सुमारास ही बस आपल्या मार्गावर असताना अचानक ब्रेक फेल झाला. बसमध्ये प्रवासीही मोठ्या संख्येने होते. क्षणभर घबराट, किंचाळी, गोंधळ, पण या तणावपूर्ण क्षणातही चालकाने आपले भान न गमावता बस एका मोकळ्या भागात वळवून थांबवली. वाहकही आपल्या जागी खंबीर उभा राहिला, प्रवाशांना शांत ठेवण्याचा प्रयत्न करत राहिला आणि याच ड्रायव्हर कंडक्टरच्या धैर्यामुळे आज मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेत कोणालाही इजा झाली नाही याचं सर्वांनाच मोठं समाधान आहे. पण यामागे आहे एका ड्रायव्हरचं प्रसंगावधान आणि एका वाहकाचं संयमित वर्तन. खरंच हे दोघं नक्कीच कौतुकास पात्र आहेत. आता या घटनेनंतर P M P M L प्रशासन आणि सुरक्षा विभाग काय पावले उचलतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.